नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत संक्रांतीसाठी सुंदरशी रांगोळी. तर मी इथे चार ते चार ठिपके काढून घेतलेले आहे आणि दोन मी हे जास्तीचे ठिपके काढले आहेत. तर आपण सुंदरशी लेडी रांगोळी काढणार आहोत हळदी कुंकासाठी स्पेशल. तर इथे मी दोन जास्तीचे ठिपके काढले. तर आपण आता काढायला सुरू करू. इथून आपण असा या ठिपक्यांना गोल करत असा या ठिपक्यापर्यंत जोडून घेऊ. त्यानंतर इथे गोल काढून घेऊ आणि हे याला जोडून घेऊ. याला छान आकार देऊन घेऊ गोल. आपण इथून या ठिपक्यापर्यंत अशी रेष ओढू आणि इथून या ठिपक्यापर्यंत अशी रेष ओढू. त्यानंतर आपण या तीन ठिपक्यांना रेष ओढून घेऊ आणि इथून या ठिपक्यांना सरळ अशी एक अशी रेष ओढून घेऊ. आता आपण या ठिपक्याला घेऊन असा गळा काढून घेऊ ब्लाऊजचा असा. आता आपण इथून या ठिपक्यापर्यंत रेष आणू आणि दुसरी रेष याच्या थोडं खाली आणून याच्या थोडं खाली काढायचे आणि ही रेष अशी आणि ही इथपर्यंत अशी या रेषेपर्यंत आणायची. आता या ठिपक्याला घेऊन आपण एक सरळ रेष अशी काढून घेऊ, डबल रेष अशी इथे एक रेष ओढून घेऊ. आता हा पदर थोडा इकडे घ्यायचा आहे, ही रेष इकडे थोडी घ्यायची आहे आणि ही रेष या बाजूला इकडे घ्यायची आहे आणि याला असं जोडून घेऊ. हा झाला आपला पदर. या ठिपक्याला जोडून अशी रेष ओढून घेऊ, डबल रेष. आता या ठिपक्याच्या इकडे अशी सरळ आणून असं गोल करत जोडून घेऊ. आता आपण तळहात काढून घेऊ. याला असं अर्धा गोल काढून घ्यायचा आणि हा पण तसंच याच्या खाली असा याला जोडून घेऊ. हा झाला आपला तळहात. त्यात रंग भरून घेऊ. तर इथे मी स्किन कलर टाकून घेते.
इथे अशी तिरपी रेष ओढायची आहे आणि इकडून अशी तिरपी आणि याला असं असं करत जोडून घ्यायचं आहे. बोला, इथे पाय काढून घेऊ आपण. इथे स्किन कलर भरून घेऊ. ब्लाऊजला हिरवा रंग भरून घेऊ. इथे पिवळा रंग भरू. इथे इथे पण लाल लाल रंग देऊ. साडीला लाल रंग द्यायचा आहे. इथे पिवळी रेष ओढून घेऊ. इथे पिवळा रंग टाकून घेऊ. साडीची लेस काढून घेऊ. इथे इथे एक पिवळा रंग देऊन घेऊ. हिरवा रंग, पिवळे डॉट ठेवून घेऊ दूर दूर अंतरावर. याला बोटाने असं करून घेऊ. केसांना काळा रंग देऊन घेऊ.
आता आपण वेणी काढून घेणार आहोत. तर ह्या जुडा आपण काढला आहे त्याच्या या बाजूनी असं करायचं आहे, इकडून असं असं करत करत आराम आरामाने काढायचं आहे. आता इथे आपण काळा रंग भरून घेऊ. इथे जुड्याच्या मध्ये आपण पिवळा डॉट देऊ, त्याला बोटाने असं करून घेऊ, त्यात लाल रंग टाकू, पिवळे डॉट ठेवू आजूबाजूला आणि इथे पांढरे डॉट ठेवू वेणीवर. याला काडीने असं टोचून घेऊ. थोडा गुलाबी रंग टाकून घेऊ, थोडा थोडा यामध्ये गोलाच्या. इथे बांगड्या काढून घेऊ. मी इथे लाल रंग घेतला आहे. आपण चांदीची थाली काढणार आहोत, त्यासाठी मी पांढरी रांगोळी घेतली आहे. याला असा गोल करून घेऊ, असं हातावरून, आणि अशी एक रेष ओढून घेऊ आणि त्याला अशी आतमध्ये करत करत खाली आणू. इथे पांढरी रांगोळी भरून घेऊ आणि थोडा काळा रंग टाकून घेऊ अशी उभी. इथे मी हळद घेतली आहे, पिवळा रंग घेतला आहे हळदीसाठी, कुंकूसाठी लाल रंग. इथे मी पान काढून घेते, हिरवं हिरवा रंग घेतला आहे. इथे तिळगुळ काढून घेते, इथे दिवा काढून घेते, इथे आकाशी रंग भरून घेते, इथे ऑरेंज, थोडा पिवळा. इथे आपण आसन काढून घेऊ. तर इथून एक रेष ओढायची आहे थोडीशी अशी आणि अशी. इथे मी पोपटी कलर घेतला आहे. इथे लाल कलर लावून घेऊ पायाला. थोडासा काळा रंग टाकू पोपटी रंगात मिक्स करू आणि इथे थोडासा टाकून घेऊ. इथे पतंग काढून घेऊ आपण. इथे असं एक गोल काढून घेऊ. इथे दोन गोल आणि इथे इथे आकाशी रंग भरून घेऊ. इथे पिवळा. ही आपली तयार झाली सुंदरशी चार ते चार ठिपक्यांपासून आपण ही तयार केली सुंदरशी लेडी रांगोळी.